नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत जे काय कपाशीचं जे बियाणं आहे ते मार्केटमध्ये कधी येणार आहे, तुमच्या जवळच्या दुकानदाराकडे कधी येणार आहे आणि शेतकऱ्यापर्यंत कधी पोहोचणार आहे, तुम्ही कधीपासून लागवड करू शकतात या संदर्भातला त्या ठिकाणी एक आदेश आलेला आहे. ते आदेश काय आहे, कधी तुम्हाला लागवड करायची आहे, कधी बियाणे येणार आहे, या संदर्भात परिपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये खरीप 2017च्या हंगामातील सेंद्रिय बोंडअळीचा प्रादुर्भावाचा अनुभव लक्षात घेऊन खरीप 2018 ते 2023 मध्ये राबवण्यात आलेल्या उपाययोजनामुळे सेंद्रिय बोंडअळीचा प्रादुर्भाव अल्प प्रमाणात आढळून आला आहे. येणाऱ्या खरीप 2024च्या हंगामामध्ये ही सेंद्रिय बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी क्षेत्रीय पातळीवर आतापासूनच प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवणे आवश्यक आहे. कापूस जे काय शास्त्रज्ञ आहे त्यांच्या मतानुसार सेंद्रिय बोंडअळीचा जीवनक्रम खंडित न झाल्याने प्रादुर्भाव वाढत असल्याने दिसून येते. हंगामपूर्व कापूस लागवड झाल्यास सेंद्रिय बोंडअळीचा जीवनक्रमास पोषक वातावरण निर्माण होऊन प्रादुर्भाव वाढण्यास धोका निर्माण होण्याची शक्यता असते. ही बाब लक्षात घेता खरीप 2024 मध्ये सेंद्रिय बोंडअळीचा प्रादुर्भावास आळा घालण्यासाठी सेंद्रिय बोंडअळीचा जीवनक्रम खंडित होण्यासाठी अनेक उपाययोजनापैकी एक उपाययोजना म्हणून हंगामपूर्व कापसाची लागवड होणार नाही या दृष्टीने काळजी घेणे महत्त्वाचे आहे. त्यासाठी 16 मे 2024 पासून कापूस बियाणे शेतकऱ्यांना उपलब्ध करून प्रत्यक्ष लागवड ही 1 जून 2024 नंतरच होईल हे कटाक्षाने पालन केल्यास सेंद्रिय गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव प्रभावीपणे नियंत्रित करणे शक्य होईल. याकरिता क्षेत्रीय स्तरावर कटाक्षाने पालन करण्याबाबत जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी काटेकोर नियोजन करून अंमलबजावणी करावी व विभागीय कृषी संचालक यांनी त्यावर संनियंत्रण ठेवावे. यास सर्वदूर प्रसिद्धी देण्यात यावी. कापूस बियाणे पुरवठा करण्याबाबत खालील सूचना आहे. उत्पादक कंपनी ते वितरक म्हणजे जे काय कंपनी आहे त्या कंपन्यापासून जे काय डिस्ट्रीब्युटर आहे त्यांच्याकडे 1 मे 2024 ते 10 मे पर्यंत त्या ठिकाणी माल जाणार आहे. त्यानंतर जे काय होलसेलर आहे किंवा जे काय रिटेलर आहे, तुमचे जवळचे कृषी केंद्र आहे त्यांच्याकडे 10 मे नंतर त्या ठिकाणी तुमचं जे काय कपाशीचं बियाणे ते येऊ शकतं. आणि किरकोळ विक्रेता ते शेतकरी, शेतकऱ्यांना 15 मे 2024 नंतर त्या ठिकाणी बियाणं मिळू शकतं आणि शेतकरी प्रत्यक्ष लागवड 1 जून नंतर करू शकतात. परंतु ह्या ठिकाणी जे काय प्रत्येक जिल्ह्याचे जे काय कृषी विभाग असतो ते असं सांगणार आहे की जे काय किरकोळ विक्रेता आहे शेतकऱ्यांना ते 1 जून नंतर त्या ठिकाणी द्या, जेणेकरून शेतकरी 15 मे नंतर लागवड करणार नाही. कारण याच्यामध्ये असं सांगितलं आहे की जर शेतकऱ्यांना लागवड करायची आहे ती 1 जून नंतरच करायची आहे. जर शेतकऱ्यांना 15 मे नंतर सुद्धा बियाणं उपलब्ध करून दिलं तर शेतकरी 20-25 मेला त्या ठिकाणी लागवड करू शकतात. त्यामुळे जे काय जिल्हा निहाय जे काय कृषी विभाग आहेत ते 1 जून नंतरच बियाणे विक्रीसाठी परवानगी देऊ शकतात. तर अशा पद्धतीने त्या ठिकाणी बियाणे, कापूस बियाणं त्या ठिकाणी कधी लावायचं त्या संदर्भात ही माहिती दिलेली आहे. कृषी संचालक, कृषी आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे.